नमस्कार मंडळी, नमस्कार. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी, रत्नागिरी गुहागर रोड म्हणा किंवा निवळी गणपतीपुळे रोड, इथे तुम्हाला जाताना एक छोटंसं शहर लागतं जाकादेवी नावाचं. ह्या जाकादेवीपासून 2 किलोमीटर अंतरावर विलये नावाचं एक छोटंसं निसर्गाच्या कुशीतलं छान असं गाव तुम्हाला लागेल. आणि ह्या गावामध्ये काही महिन्यांपूर्वी सुंदर असा एक स्वामी समर्थांचा मठ उभा राहिला आहे. ही श्री स्वामी समर्थांची वास्तू उभी राहिली आहे. तर तुम्ही ह्या रोडनी कधी जात असाल तर नक्की भेट द्या. अगदी गणपतीपुळे हायवेपासून जवळ असणारी ही वास्तू ही विलये गावामध्ये आहे. इथे गेल्यानंतर तुम्हाला हे आमराईमधलं श्री स्वामी समर्थांचं अस्तित्व एका वेगळ्या विश्वातच घेऊन जाईल. तिथे गेल्यावर प्रसन्न असं वातावरण, तुम्ही आत गेल्यानंतर श्री स्वामी समर्थांची मूर्त, त्याच्या पायाशी तुम्ही नतमस्तक होऊन एक वेगळी अनुभूती घेऊ शकाल. तिथे जाऊन तुम्ही जपमाळी घेऊन आपल्या मनातील जप तिथे तुम्ही करू शकता. मंडळी, सुंदर असं वातावरणात हे स्वामींचं अस्तित्व नक्की एकदा जाऊन भेट द्या, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन. मंदिराच्या आजूबाजूला सुंदर असा परिसर आहे, त्याच्यामध्ये काही स्टॅच्यू उभी केलेले आहेत. वातावरण तर अगदी प्रसन्न. मंडळी, तुम्ही रत्नागिरीमध्ये आलाय आणि गणपतीपुळ्याला किंवा गुहागरला जाताय तर नक्की विलये गावामध्ये साधारण जाकादेवीपासून 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या वास्तूला नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असा हा मठ तिथे उभा राहिलेला आहे आणि प्रसन्न वातावरणात तुम्ही तिथे आपला वेळ स्वामींच्या चरणाशी घालवू शकाल. श्री स्वामी समर्थ.